दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
येरळा नदीवरील रामापूर कमळापूर नवीन पुलाच्या मागणीसाठी मागील काही दिवसांपासून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. दोन दिवसापासून या परिसरात सतत पाऊस सुरू असतानाही आंदोलन सुरू आहे. आंदोलनाकडे शासनासह प्रशासनाचेही दुर्लक्ष असल्याचा आरोप करीत आंदोलनकारकांनी सोमवारी पुलावर पंतप्रधान व मुख्यमंत्र्यांच्या फोटोला जलाभिषेक घालण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे कडेगाव तालुका अध्यक्ष शरद यादव यांनी दिली आहे. रामापूर कमळापूर पुलाचा प्रश्न गेल्या काही वर्षांपासून रेंगाळत पडलेला आहे. विशेष म्हणजे पुलासाठी सात कोटींचा निधी मंजूर आहे, मात्र अद्याप निविदा प्रक्रियाही राबवण्यात आली नसल्याने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पुलावर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. रामापूर कमळापूर या येरळा नदीवर असलेल्या पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात अनेक महिने हा पूल पाण्याखाली असतो. या पुलावरून ये जा करीत असताना अनेक नागरिक व लहान मुलांना जीव गमवावा लागला आहे. पुलाची उंची वाढवावी या मागणीसाठी अनेक वर्षांपासून लोकशाही मार्गाने आंदोलने केली जात आहेत. आंदोलनाच्या रेट्याने नवीन पुलासाठी सात कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आंदोलन अधिक आक्रमक करण्याचा निर्णय घेण्यात आला असून सुरुवातीला सोमवारी पंतप्रधान व मुख्यमंत्री यांच्या फोटोला पुलावर जलाभिषेक घालून आरती करण्यात येणार असल्याची माहिती यादव यांनी दिली. Bureau report, seven star news, Vita.